कोकण आणि गणपती हे अतूट नाते आणि गणपतीसाठी कोकणी माणूस गावी जाऊन कसा धुंद होतो, या गणेशोत्सवामध्ये आपला आनंद कसा द्विगुणित होतो ते आता या मी पुढे जो व्हिडिओ बनवला आहे त्या व्हिडिओमध्ये पहा. मित्र हो, आमचे सासरे श्रीमान अनंत कदम, मुक्काम सालपे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी यांच्या लेकी, सुना, मुलगे, भाऊ, नातू यांनी गणपतीचा केलेला जागर त्याचा मी व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही आता पहा.
शंकराची बायको पार्वती मूल गणपती,
शंकराची बायको पार्वती मूल गणपती, शंकराची बायको पार्वती मूल गणपती,
शंकराची बायको पार्वती मूल गणपती, शंकराची बायको पार्वती मूल गणपती,
शंकराची बायको पार्वती मूल गणपती, शंकराची बायको पार्वती मूल गणपती.
माझ्या कानातल्या रिंगा तुम्ही कोण गावच्या कोण वाडच्या मुली ग,
तुम्ही कोण गावच्या कोण वाडच्या मुली ग, तुम्ही कोण गावच्या कोण वाडच्या मुली ग.
आम्ही सालपे गावच्या कदम वाडच्या मुली ग, आम्ही सालपे गावच्या कदम वाडच्या मुली ग,
आम्ही सालपे गावच्या कदम वाडच्या मुली ग, आम्ही सालपे गावच्या कदम वाडच्या मुली ग.
तुमचा नाद आहे कशावरी ग, तुमचा नाद आहे कशावरी ग,
तुमचा नाद आहे कशावरी ग, तुमचा नाद आहे कशावरी ग.
आमचा नाद आहे टिपऱ्यांवरी ग, आमचा नाद आहे टिपऱ्यांवरी ग,
आमचा नाद आहे टिपऱ्यांवरी ग, आमचा नाद आहे टिपऱ्यांवरी ग.
तुम्ही कोण गावच्या कोण वाडच्या मुली ग, तुम्ही कोण गावच्या कोण वाडच्या मुली ग,
तुम्ही कोण गावच्या कोण वाडच्या मुली ग, तुम्ही कोण गावच्या कोण वाडच्या मुली ग.
आम्ही कदम सालपे गावाच्या कदम वाडच्या मुली ग, आम्ही सालपे गावच्या कदम वाडच्या मुली ग.
जाणार बाई गणपतीचे सणाला,
आनंद माझा सांगू.
कोणा कोणाला आनंद माझा सांगू कोणा कोणाला.
गणपतीचे सणाला आनंद माझा सांगू कोणा कोणाला, आई जाणार गणपतीचे सणाला.
पंचमीच्या सणाला भाऊला न्यायला,
पंचमीच्या सणाला भाऊला न्यायला,
श्रीरामे नकार दिला, माझा माघारी परत गेला, माझा माघारी परत गेला.
श्रीरामे नकार दिला, माझा माघारी परत गेला, माझा माघारी परत गेला.
किती सांगू मी सांगू कोणाला,
किती सांगू मी सांगू कोणाला,
आज आनंदी आनंद झाला,
आज आनंदी आनंद झाला.
अष्टमीच्या सणाला तिरंगी झेंड्याखाली जनगण बोलना तिरंगी झेंड्याखाली जनगण बोलना गाणीची कुडी देते आधी जरा बोलना, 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 आधी जरा बोलना. तिरंगी झेंड्याखाली जनगण बोलना, तिरंगी झेंड्याखाली जनगण बोलना, तिरंगी झेंड्याखाली जनगण बोलना, तिरंगी झेंड्याखाली जनगण बोलना. सरकारी बांगडी साधे ग, सरकारी बांगडी साधे ग, सरकारी बांगडी साधे ग, सरकारी बांगडी साधे ग, हातात खुळखुळ वाजे ग, हातात खुळखुळ वाजे ग, हातात खुळखुळ वाजे ग, हातात खुळखुळ वाजे ग.
मला वाटतं
पाळणा बांधीला, पाळणा बांधीला, वडाच्या फांदीला, वडाच्या फांदीला, पाळणा बांधीला, पाळणा बांधीला, एवढा निरोप, एवढा निरोप, सांग माझ्या भाऊला, सांग माझ्या भाऊला, गौराई सणाला, गौराई सणाला, ये मला द्याला, ये मला द्याला, लाडली पालखी बनातली लाडकी, लाडली पालखी बनातली लाडकी, लाडली पालखी बनातली लाडकी, लाडली पालखी बनातली लाडकी, वडाच्या फांदीला, वडाच्या फांदीला, पाळणा बांधीला, पाळणा बांधीला, वडाच्या फांदीला, वडाच्या
बांधीला, पाळणा बांधीला, पाळणा बांधीला, वडाच्या फांदीला पाळणा बांधीला, वडाच्या फांदीला पाळणा बांधीला.